नाशिक शहरात गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलिसांची मोहीम सुरू आहे. या मोहिमेअंतर्गत पवननगर परिसरात देशी बनावटीचे पिस्तल घेऊन फिरणाऱ्या बावीस वर्षीय तरुणाला पोलिसांनी रंगेहात अटक केली आहे. राहुल प्रकाश डोंबे, राहणार अशोकनगर, सातपूर असं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव असून त्याच्याकडून तीस हजार रुपयांचे देशी पिस्तल आणि पाचशे रुपयांचे एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आलंय. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार चंद्रकांत गवळी आणि महेश खांडबहाले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार पवननगरमधील सुलभ शौचालयासमोर हा तरुण संशयास्पदरित्या फिरत होता. पोलिसांनी तात्काळ सापळा रचून त्याला ताब्यात घेतलंय. पंचांसमक्ष घेतलेल्या झडतीदरम्यान त्याच्याकडे पिस्तल आणि काडतूस आढळून आले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.